राजधानी दिल्लीमध्ये सुरू असलेल्या किसान आंदोलनामध्ये शेतकऱ्यांवर झालेल्या दडपशाहीमुळे किसान सभा व किसान मोर्चाने देशव्यापी ग्रामीण भारत बंद जाहीर केले आहे. 2019 मध्ये शेतकऱ्यांना दिलेली आश्वासने सरकारने अजूनही पूर्णत्वास न आणल्यामुळे किसान सभा व किसान मोर्चाने केंद्रीय राजधानीमध्ये देशव्यापी आंदोलन सुरू केलं आहे. शासनाचा त्यावर सकारात्मक प्रतिसाद नाही, उलट शेतकऱ्यांवर दडपशाहीचा वापर केला जात आहे. शेतकऱ्यांच्या समस्यांना अनुसरून उपविभागीय अधिकारी खामगाव येथे निदर्शने झाली व तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. यामध्ये अखिल भारतीय किसान सभा शेतकरी व कामगार संघटनेचे comrade Jitendra Chopde, comrade Viplav Kavishwar, comrade Ramchandra Bharsakale, comrade Dheeraj Vishwakarma, comrade Prakash Patale, comrade Baliram Velokar, comrade Mahesh Wakatkar, comrade Vasanta Chopde, Prakash Dandge, Sunil Tayde, CN Deshmukh, SA Jadhav, NY Deshmukh, Shailendra Tayde, Santosh Gawande, Govardhan Ravankar, Sangeeta Kalane, Sandhya Patil, Roja Bathe, Sanjay Koli, Devendra Pallhade, Pralhad Unhale, Mukesh Wakatkar, Sanjay Waghmare तसेच रितेश चोपडे, विजय उमाळे, सूरज बेलोकार, सूरज इंगळे, राजरत्न हिवराळे, सार्थक मुकुंद, शेख मोईन, अमित यादव, कैलास फाटे इत्यादी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. विदर्भ न्यूज करिता ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा खामगाव येथून हा वृत्तांत.